पिंपरी चिंचवड शहरातील तमाम नागरिक बंधू भगिनींचं, म्हणजे पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही विधानसभा मतदारसंघातील तमाम अ, जे मतदार बंधू भगिनी आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी विनम्र असं त्यांना त्यांचा मी अभिनंदन करतो. त्या सर्वांचं मी आभार मानतो, जाहीर आभार मानतो. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी एक खूप मोठा विश्वास आज या ठिकाणी महायुतीवर दाखवलेला आहे. आपण पाहिलं असेल की चिंचवड, पिंपरी आणि भोसरी हे तिन्ही उमेदवार अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. वास्तविक पाहता महायुतीने मागच्या अडीच वर्षामध्ये जी चांगली जनहितास्तव कामं केलेली आहेत, नागरिकांसाठी जी चांगली कामं केली आहेत, त्यामध्ये विशेषतः लाडकी बहीण असेल, लाडकी लेक असेल, ज्येष्ठांच्या ज्या स्कीम केलेल्या आहेत किंवा शेतकऱ्यांना अ, विजामध्ये सवलत दिलेली आहे, ज्येष्ठांना प्रवासामध्ये सवलत दिली, महिला भगिनींना प्रवासामध्ये सवलत दिलेली आहे, तीन सिलेंडरची योजना असेल, अशा अनेक योजना जी जनहितास्तव आहेत, त्या जनहितास्तव योजनाच्या अनुषंगाने आज आपण पाहिलं की आज सबंध महाराष्ट्रभर, पिंपरी चिंचवडचा झालं झालं, परंतु सबंध महाराष्ट्रभर भरघोस असा त्या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे. दैदिप्यमान यश तिथं मिळालेलं आहे. वास्तविक पाहता मीडियाच्या अनुषंगाने आपण पाहिलं असेल की खूप काटेकी शर्यत आहे किंवा घासून होणार आहे, दहा पंधरा इकडे तिकडे होतील असं होतं, परंतु तो असं काही घडलं नाहीये. खरं पाहता काम काम आणि काम, कामाच्या अनुषंगाने जनतेने तो विश्वास ठेवलाय. पुन्हा एकदा मोदी साहेबांवर जनतेने विश्वास दाखवलेला आहे. महायुतीला या ठिकाणी भरघोस यश दिलेलं आहे. महायुतीने जी राज्यामध्ये चांगली कामं केलेली आहेत आणि भविष्यामध्ये जी कामं करणार आहेत, जे जाहीरनामामध्ये त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. वास्तविकता विरोधकांकडे कोणी मुद्दाच नव्हता. त्यांनी फक्त घटना बदलणार एक इश्यू केला होता, दुसरा विशिष्ट जातींविषयी काहीतरी करायचा असा एक विषय होता, परंतु अशा पद्धतीने काही न करता त्याच्याकडे दुसरं काही भांडवलच नव्हतं. या उलट महायुती सरकारने या राज्याला आर्थिकदृष्ट्या प्रथम क्रमांकावर कसं नेता येईल, इथं उद्योगनगरी कशी वाढेल, इथं बेरोजगारांना काम कसे मिळतील, बेरोजगारांना भत्ता देण्याच्या अनुषंगाने पण त्यांनी एक प्रयत्न केलेला आहे आणि विविध महामंडळे सुद्धा त्यांनी यंदा स्थापन केलेली आहेत. या सर्वांचंच फलस्वरूप म्हणून आज आपल्याला हा भरघोस यश इथं दिसतोय. विशेषतः पिंपरीमध्ये आता आपण पाहिलं असेल की अण्णा बनसोडे यांनी साधारणतः एकोणचाळीस हजार मताच्या आधिक्याने त्यांचा विजय झालेला आहे. शंकर जगताप यांचा एक लाखाहून अधिक आणि भोसरीमध्ये महेश दादा यांचा त्रेसष्ट हजार मताधिक्याने विजय झालेला आहे. मी त्यांच्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
या
सर्वांना नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर पक्ष कार्यालयाच्या समोर आज आमचे सगळे मुख्य मार्गदर्शक आम्ही आणि सगळ्या भगिनी उपस्थित आहोत. त्याचं कारण हे तसंच आहे, कारण आमच्या महायुतीचा दणदणीत मताने अख्ख्या महाराष्ट्रात तर झालेलाच आहे विजय, पण पिंपरी चिंचवड शहरावर सुद्धा झालेला आहे. तसेच आमचे नेते नामदार अजितदादा पवार साहेब यांचा सुद्धा दणदणीत विजय झालेला आहे. अं, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे एटी फाय पर्सेंटचा रेट आम्हाला मिळालेला आहे. सक्सेस रेट आम्हाला एटी फाय आहे. चोपन्नपैकी अजितदादा पवार साहेबांचे एक्केचाळीस उमेदवार निवडून आलेले आहेत. ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच आनंदाच्या उत्साहाला द्विगुणित करण्यासाठी आम्ही आज सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि आम्ही आज खूप आनंदी आहोत. अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये आम्ही आज सेलिब्रेशन करत आहोत. मी सर्वांच्या आमच्या वतीने पिंपरी चिंचवड शहर आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींच्या वतीने मी अ, मु- मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचे यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. अ, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.